खरंच सरकारनं जर का कांद्याच्या निर्यातीवर अडथळे आणले नसते, निर्यात बंदी लावली नसते, तर कांदा उत्पादक शेतकऱ्याचं चांगलं उकळ पांढरं झालं असतं. जगामध्ये कुठलाही देश असा नाही की उत्पादन वाढलं म्हणून रडत बसत नाही. वाढलेल्या उत्पादनावर प्रक्रिया करणं किंवा त्याचा व्यापार करून देशाबाहेर काढणं हे सरकारचं काम असतं. म्हणून तर सरकार आपण नेमलेलं असतं आणि ते सरकार चालवण्यासाठी आपण सगळेजण खिशात हात घालून सरकारला कर देत असतो. ती सरकारची जबाबदारी असते. परंतु सरकार आपली जबाबदारी झटकतं आणि व्यापारी आणि शेतकरी यांचं भांडण लावून सोडतं. मगाशी आमच्या व्यापारी बंधूंनी सांगितले ते बरोबर आहे. व्यापारी हा काय शेतकऱ्याचा शत्रू नाही. व्यापारी आणि शेतकरी हे एकाच गाडीचे दोन चाकं आहेत. कारण दोघांचंही उपजीविका, रोजीरोटी ही शेतीमालावर अवलंबून आहे. एक एक जण त्याचं उत्पादन करतो, दुसरा बाजारात त्याला चांगला भाव मिळवून तो पैसा शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. परंतु मध्ये आड येतं ते सरकारचं धोरण आणि त्या सरकारमुळं दोघांचाही तोटा होतो. म्हणजे मोहम्मद तुगलकही निर्णय आपण असं आपण म्हणतो, एखादा निर्णय म्हणजे आत्मघाती असेल तर त्याला मोहम्मद तुगलकाचं नाव दिलं जातं, त्याची तुलना केली जाते. ह्याचं कारण मोहम्मद तुगलकाने एकदा दिल्लीतनं खुलताबादला राजधानी आणायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये अनेकांचा जीव गेला, फायदा काहीच झाला नाही आणि जर तिथं उपाशी पाणी प्यायला मिळालं नाही अशी अवस्था जनतेची झाली. तसंच सरकार जेव्हा जेव्हा काही निर्णय मोहम्मद तुगलकासारखं घेतं त्यावेळी मग व्यापाऱ्यांचा अचानक निर्णय घेतल्यामुळं मालावर कंटेनर तिथंच अडकून पडतात, त्यात व्यापाऱ्याचं नुकसान होतं, शेतकऱ्याचा माल बाजारामध्ये पडून राहतो, त्यावेळी शेतकऱ्याचं वाटोळं होतं आणि हे करून फायदा कोणाचाच होत नाही. ज्यावेळी कांद्यावर निर्यात बंदी लावली, मला वाटतं पाच सहा महिने झाले असतील त्याला, त्यावेळी मी लगेच व्यापार मंत्री पियुष गोयल यांना भेटायला गेलो आणि त्यांना विनंती केली, काय चाललंय की कांदा ही काही जीवनावश्यक वस्तू नाही, तुम्ही घातली जीवनावश्यक वस्तूच्या लिस्टमध्ये त्याला, परंतु कांदा खाल्लं नाही म्हणून कोणी काय आजारी पडलेलं मी काय ऐकलेलं नाही कधी. हा, उन्हाळ्यात थोडासा कांदा आरोग्याला चांगला असतो एवढं ठीक ठीक आहे, परंतु कांदा खाल्लं नाही म्हणून कोणी उपाशी मरत नाही. तसा असतं तर चार चातुर्मासामध्ये चार चार महिने लोकांनी कांदा टाळला नसता. तेव्हा ज्याला खायचा असेल त्याला चार पैसे जास्त द्यायची तयारी त्यानं दाखवावी.
आता कोणी तुमच्याकडे पिझ्झा स्वस्त करा म्हणून मोर्चाकडे घेऊन आलाय का? कोणी अजून काही स्वस्त करा म्हणून मोर्चा घेऊन आला का? मग कांद्याच्या बाबतीत असं का करता? त्यांनी असं मला सांगितलं की शेट्टी साहेब, तुमचा कांदा पिकवणारे लोक किती आहेत हे बघा आणि कांदा विकत घेणारे किती लोक आहेत बघा. सरकार नेहमी बहुमताच्या बाजूने राहतं. असं मग मी म्हटलं, असाच जर विचार तुम्ही करणार असाल तर नुकतीच माझ्याकडे एक आकडेवारी आलेली होती. गेल्या दहा वर्षामध्ये जवळपास सोळा लाख कोटी रुपयाची कर्ज बँकांनी राईट ऑफ करून टाकली. किती लोक आहेत ते? साधारणपणे नऊ लाख कर्जदार आहेत. नऊ लाख कर्जदारांचं सोळा लाख कोटी रुपये इतकं कर्ज राईट ऑफ केली. हे कुणी व्यापारी नाहीत, हे कुणी शेतकरी नाहीत, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम करणारी ही सगळी मंडळी आहेत. मग मी विचारला, त्या नऊशे लोकांच्यासाठी सोळा लाख कोटी रुपयावर तुम्ही पाणी सोडता, त्यावेळी तुमचा बहुमत कुठं जातं? म्हणजे हा ही ही सुद्धा भूमिका फसवी असते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये का त्याचं कारण का, तर हे जे नऊशे लोक आहेत जे स्वतःचं काही तारण न देता हजारो कोटी रुपयाचं बँकामधून कर्ज उचलतात आणि हातोहात बँकांना फसवून कर्ज बुडवतात आणि देश सोडून जातात, ते त्यांच्याकडे उपद्रव मूल्य आहे. ते शेतकरी सरकारला वेठीस धरू शकतात, ते सरकार पाडू शकतात किंवा खरेदी विक्रीला पैसा, लोकप्रतिनिधींच्या खरेदी विक्रीला पैसा पुरवू शकतात. आणि म्हणून त्यांच्यासाठी वेगळा न्याय. आणि जो दुबळा शेतकरी आहे, जो कांद्याचा भाव पडला तर उधारीवर दोरी विकत घेऊन गळफास लावल, पण सरकारला धक्का लावणार नाही, हे सरकारला जाणीव आहे. आणि म्हणून सरकार अशा पद्धतीने जर निर्णय घेत असेल तर आपण सुद्धा लोकांनी विचार केला पाहिजे. कुठल्याही पक्षाचा असो, सरकार हे अगदी वैऱ्यासारखंच शेतकऱ्याबरोबर वागतं. हा असा माझा गेल्या अनेक वर्षापासूनचा अनुभव आहे. आधी पवार साहेबांच्या विरोधात मी बोलत होतो, आता भाजप सरकारच्या विरोधात बोलतो, कारण त्यावेळी दहा वर्षे पवार साहेब कृषी मंत्री होते म्हणून त्यांच्या विरोधात बोलत होतो. आणि आता गेली दहा वर्षे हे धोरण ठरवतात म्हणून या भाजपवाल्यांच्या विरोधात बोलतो. पण माझा अनुभव असा आहे की गाव सोडून माणसं दिल्लीत गेली की ती आपली राहत नाहीत, ती वेगळ्या जगाची होतात. आणि तिथं बसून जी धोरणं ठरली जातात त्या धोरणाचे थेट बळी मात्र आपण ठरत असतो. आणि या धोरण नीतीच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना, आपण सगळी सामान्य माणसं.